मित्रांनो नमस्कार. तर मी मयुरी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. जा तिकडं जा. ही पोरं एवढे त्रास देतात ना मला, भयानक त्रास देत असतात बरं. व्हिडिओ पण करू देत नाही मला, कधी व्हिडिओ करून देत नाही मला, बाहेर व्हिडिओ करून देत नाही मला, कुठंच मनाला माझ्या जीवाला शांतता नाही आहे बघा, बरं का. आत्ता पण स्वयंपाक करते बघा, चाललंय खिचडी भात, म्हणलं एकच करावा. तर बघा इथे येऊन बसले तर इथे येऊन बसले बरं का. ही बघा, बघू शकता, जरा पण सोडत नाही, जरा पण जीवाला जरा पण माझ्या आराम देत नाही. असं स्वतःहून खेळत बसून किंवा काय असतं काय नाही. तर आपला व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हे आहे, तर बिनकामाचं लोक नाही का त्रास देतात काही लोकांना. आत्ता माझ्या चॅनलवरती जिथं मी लाईव्ह आहे माझी, त्या लाईव्हमध्ये माझे चांगले भाऊ आहेत, चांगल्या बहिणी आहेत. चांगल्यांचं आभार मानते खूप खूप आणि वाईटांचं पण आभार मानते. त्याच्यामध्ये फेक आयडिया घेऊन येतात त्यांचे पण. <clears throat> तर त्यांना मला एकच सांगायचं आहे, तुम्हाला सपोर्ट नाही करायचं आहे ना तर तुम्ही नका सपोर्ट करू, पण दुसरा सपोर्ट करतोय ना त्याला तुम्ही मुद्दामून डिवचायचा प्रयत्न करू नका बरं का. तर माझ्या सगळ्या भावांनो, माझ्या सगळ्या बहिणींनो, माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीने तुम्ही ऐकून घ्या मी काय सांगते. तर मी दुपारी लाईव्ह चालू केली. माझी लाईव्ह तर नसते जास्त, मी दुपारी एक लाईव्ह घेते आणि संध्याकाळी 9ची एक लाईव्ह घेते. बाकी माझ्या लाईव्ह नसतात, कारण की मला वेळच भेटत नाही लाईव्ह घ्यायला. पहिली गोष्ट तर माझी दुपारी मी मुलाला शाळेत सोडून आल्यानंतर माझी एक लाईव्ह होते आणि संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर एक लाईव्ह घेते. मग दुपारी एक दादा मला आला, त्याचं नाव सांगू शकत नाही का दादाचं, तो दादा असतो मला सपोर्ट करायला, म्हणजे सगळेच सपोर्ट करतात, पण त्या दादाला मी ब्ल्यू देऊ नये, तिथं ब्ल्यू बऱ्याच जणांना देऊ नये, पण तो बिचारा दादा साधा आहे बरं का, एकदम साधा दादा आहे तो बरं का. तर त्याला व्हॉट्सअपला ही केलं आहे, मॅसेज टाकला आहे बरं का. व्हॉट्सअपला मॅसेज टाकला आहे की तुझ्यामुळे भांडणं व्हायला लागलीत. अरे पण तो दादा एवढा साधा आहे ना, एवढा साधा आहे की कुणाला कधी शिवी पण देत नाही, उलटं पण बोलत नाही, काय पण करत नाही, तरी पण तू मॅसेज टाकलाय. तर मी त्या दादाही मला व्हिडिओ, मी सकाळी लाईव्ह घेतले तेव्हा मला दुपारी लाईव्हमध्ये दादा बोलला, ताई मला ना तुला सांगायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे. तर मी एकच नाही, मी एकटीनेच ती गोष्ट ऐकली नाही, आम्ही 4-5 जणं कॉन्फरन्सवर घेतलं आणि ती गोष्ट ऐकली बरं का. मी त्या कोणाचंच नाव घेऊ शकत नाही. आणि व्हॉट्सअपला त्या दादाला मेसेज टाकला आहे एका व्यक्तीने की तुझ्यामुळे भांडणं व्हायला लागलीत बरं का. तर एक गोष्ट लक्षात ठेवून आलाय का, जर माझा व्हिडिओ बघत असेल ना, तू कोण आहेस हे चांगलंच ओळखलेलं आम्ही, पण तुला असल्या नाटकं करायच्या तुझी, अरे हा नंबरवरून तू केलं आहेस, नंबरवरून त्याला समजू नको साधं म्हणून, तू नंबरवरनं त्याला मॅसेज टाकला आहेस, तो नंबर पण आमच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत आलेला आहे, समजलं का. एक गोष्ट लक्षात ठेव, हा नंबर जर चौकीला गेला ना तर तू कोण आहेस हे तर कळलंच, पण तुझी असली धुलाई करायला लावीन ना मी, लक्षात ठेव. समजलंस का? बिनकामाचं त्रास देताय. अरे भाडव्यानो, तुम्हाला नाही ना एखाद्याला सपोर्ट करायचा आहे तर नका करू, पण चांगली व्यक्ती लोक सपोर्ट करतात त्यांचं पाय का मागे खेचता? तुमच्या बायका पोरा काय रस्त्यावर फेकलेत का रे? तुमच्या बायका पोरा रस्त्यावर फेकून दुसऱ्यांचं असं करता का तुम्ही? वाटोळं करायला निघालेत का? हां, अरे तुम्ही तर आयुष्यात कधी करूच शकणार नाही. स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोंड मारताय का? अरे कशाला बायका पोरांना उपाशी मारताय रे? कशाला मारताय? सुखासुखी जगा की. काही ते व्यक्ती सपोर्ट करते त्यांनी काय तुझं 5-50 खाल्लेत का? मी काय 5-50 खाल्लेत का? माझ्या चॅनलवरच्या लोकांनी काय 5-50 खाल्लेत? हां, का तू माझा दुश्मन आहेस का मी तुझी दुश्मन आहे? हां, मला खरी परिस्थिती ही करायला सांगायचं भाग पाडायचं रे मला कोणी, समजलं ना? नीट वागायचं. प्रत्येक गोष्टीत मी सहन करते, जाऊ दे, नाही व्हिडिओ टाकायचं, नाही असं करायचं. त्या दिवशीचा पण एक व्हिडिओ टाकायचा मला बाकी राहिला आहे, तो मी टाकणारच आहे उद्या नाही तर परवा. पण मी आज लाईव्ह चालू केली आणि नुकतंच दादा मला म्हटला, बिचारा कंपनीत होता आणि एकदम साधा आहे बिचारा दादा बरं का, एकदम साधा हो बरं का. एखाद्याला नाव ठेवू नये बिचाऱ्याला, एखाद्याला नाव ठेवू नये, तो अरला कारं पण कोणाला करत नाही बरं का, प्रत्युत्तर करत नाही बरं त्या व्यक्तीचं. आणि त्या व्यक्तीला त्याचा नंबर माहिती आहे, अशाच व्यक्तीने त्याला व्हॉट्सअपला मेसेज टाकलेला आहे बरं का. मी एवढं पण विचारलं, तू सोशल मीडियावरती कुणाला नंबर दिला आहे का, तर मेन मेन लोकांची त्यांनी नावं सांगितलेत मला. हे थेरं बंद करा, बंद करा, समजलं ना? तुम्ही जसे लपडे करताना, धंदेबाजी करताना, तसं नाही कोण करत आहे इथं, कारण की मी तिथं चालू देत नाही माझ्या लाईव्हवरती, माझ्या ह्याच्यावरती, माझ्या चॅनलवरती ते चालू देत नाही मी, म्हणून तुमची जास्त फावले. हां, काय एखाद्याच्या पाठीमागे लागता रे तुम्ही हात धरून? हां, माझ्या डोक्यात मी दुपारपासूनच टाकणार होते व्हिडिओ, पण म्हटलं चला, म्हटलं जेवण झालं, लाईव्ह वगैरे झाली आणि थोडा वेळ आराम केला आणि माझ्या मुलाला आणायला गेले. त्यांचा नाश्ता पाणी, आता झाडू हे ते सगळं घरातली कामं असतात, देवपूजा वगैरे त्यांनी केली. आणि आता म्हटलं खिचडी भात करावं, तर म्हटलं चला आता म्हटलं एक मेसेज टाकावा, माझा व्हिडिओ करावा, ब्लॉग टाकावा. हां, तुला माहिती आहे का कुठपर्यंत महागात पडेल तुला? एवढ्या मोठ्या ह्याचा आहेस का तू की तू त्याला व्हॉट्सअपला मेसेज टाकलायस? हां, समोर ये रे तू, तुझ्या घरात जाऊन तुला हाणून मारतील की नाही बघ फक्त कुत्र्या. तुझा तो नंबर चौकीला पण जाणार आहे, चौकीपर्यंत. तू किती नंबर प्रयत्न केलास ना बंद करायचा, तुला आता माहीत पडेल की समजलाय नंबर. किती प्रयत्न केलास बंद करायचा तरी तो नंबर लक्षात ठेव, पोलीस चौकीपर्यंत पोहोचणार. आणि मी त्याला सांगितलं त्या दादाला, जर तुला परत जर त्याच्यावरती मॅसेज आला की जायचं आणि पोलीस चौकीला कंप्लेंट द्यायची, बाबा दादा मला, सर मला ह्या ह्या व्यक्तीचा मला माझ्या व्हॉट्सअपला मला असं असं मेसेज करतो, मला धमक्या देतोय. सरळ ते मेसेज डिलीट करायचे, स्क्रीनशॉट मारून पाठवायचे त्याला.
हां, काय रे, तुमचे 5-50 खाल्लेले आहेत का आम्ही? तुम्हाला नीट बोलता येत नाही का? हां, काय एखाद्याच्या मागे लागतं रे हात धरून? चांगल्या वेगोर गरिबांच्या लोकांच्या हात धरून का मागे लागताय? हां, बिचारे कमवतात, खातात, पितात, ते तुम्हाला बघवत नाही का? अरे तुमच्या घरात खायची मुसीबत, कारण की का माहिती आहे का, हे असे रांडी धंदे करताना म्हणून, हे असे रांड धंदे करताना, रंडी धंदे म्हणून लोकांचं घराचं वाटोळं करायला लागलात ना, म्हणून तुमच्या घरात बायकापोरांची मुसीबत. इकडून पैसे माग, तिकडून पैसे माग, तिकडून पैसे माग, हे तुमचे धंदे चाललेत. समजलं का? आणि तुला नालायका कोण आहेस ना, त्याला त्या दादाला मॅसेज केलायस की तुझ्यामुळे भांडणं झालं. काय भांडणं केलं रे त्यांनी? काय भांडणं केलं त्यांनी? ब्ल्यू केला नाही, ब्ल्यू घेतला नाही, तुझ्या डोळ्यात खुपतो का त्याला ब्ल्यू दिला म्हणून? हां, ह्याच्या अगोदर तुला नालायका तुला ब्ल्यू होता, स्वतःच्या याची चॅनल बंद झाली. नालायकानो, नाव यायला लावू नका मला कुत्र्यानो. हां भाडकानो, माझा चॅनल आहे आणि माझं लाईव्ह आहे आणि माझंही आहे. मी कुणाला ब्ल्यू द्यायचं आणि कोणाला काय करायचं तर माझा प्रश्न आहे. तुम्ही मला शिकवण्याचा प्रयत्न करू नका कुणी. तुम्हाला जर नसेल सपोर्ट करायचं ना तर सपोर्ट करू नका. CCO जाऊन बसता का वरती आणि मजा बघत असता का काय? तुमच्यासारखं आम्ही वाटोळं करत नाही मागं पुढं, समजलं ना? फक्त माझ्या नादाला लागेल ना त्यालाच मी बोलत असते, बाकी कोणाला मी बोलतच नाही बिनकामाचं. कारण की आमची पोरं बाळं लेकरं बाळं आहेत, आम्हाला त्यांचं भवितव्याचा, त्यांचा करिअरचा जास्त विचार आहे, तुमचा नाही. तुमच्यासारखं फालतू विचार आम्ही स्वतःचा घराचा, मुलांचा, लेकरांचा, बायको पोरांचा सोडून दुसऱ्यांचा विचार आम्ही करत नाही कसला, समजलं ना? हे कुटाने बंद करा, लय महागात पडेल, समजलं का? सपोर्ट केला की सपोर्ट, कुणी सपोर्ट करायचं कुणी नाही ते तुम्ही शिकवणार का आम्हाला? हां गावधुंडे, 17 ठिकाणी तोंड मारणारे कुत्रे. हां, आतापर्यंत जाऊ दे, शांत आहे शांत आहे, त्याचा फायदा घ्यायला लागला तुम्ही. हां, तुम्हाला काय रिकाम टेकड्यानं कामच नाही आहेत का? कर्माचा फेरा चुकला ना आयुष्याचा वाटोळा होईल तुमच्या. संध्याकाळची वेळ सांगते, बिनकामाचं माझ्या नादाला लागलात ना तर तुमचं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही कुत्र्यानं. का त्रास देता एखाद्या लेडीजला बिनकामाचं? हां, तुमच्या घरचं 5-50 खाल्लेत का मी? आम्ही खाल्लेले आहेत का? तो बिचारा म्हणाला का ताई <clears throat> live चालू केलं तेव्हाच मला म्हणलं का ताई मला तुला सांगायचं आहे म्हणून. हां, परत मी 4 लोकांना कॉन्फिडन्स घ्यायला लावलं बरं का, 4 लोकांना कॉन्फिडन्स घ्यायला लावलं, खरं खोटं. हां, अतिशहाणा निघालास का? कुठपर्यंत नंबर पोहोचला तुला माहिती आहे का? हां, अरे कसला बेकाड अशी रे तू कुत्र्या, तुझ्या दम नाही म्हणून साध्या माणसाला व्हॉट्सअपला मेसेज केला. दम असतं ना तर चांगला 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 जाऊ भिडून बघ तुझी काय अवस्था होईल ती. समजलास का? तुला वाटतं ती व्यक्ती काय समजू नको, माणूस दिसतो असं नसतो, साधा भोळा समजू नको एखाद्याला. समजलं ना का? कुठच्या कुठं पोचवेल तुला साधा भोळा पण. हां, कुत्र्यांना कळत नाही कुठलं, हरामखोर झालेले. लायकीत राहा लायकीत. ही शेवटची वॉर्निंग आहे. परत जर मेसेज केलास ना तू व्हिडिओच्या खाली नंबर टाकून मी सगळं हे करून टाकीन. हां.